नमस्कार, विदर्भ लाईव्ह युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे, असे ट्विट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवर केली आहे. राज्यातील लाखो महिलांच्या आयुष्याला आर्थिक बळ देणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याच्या सन्मान निधीचे वितरण लवकरच सुरू होणार आहे. या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात सन्मान निधी जमा करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. ही माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर ट्विटद्वारे माहिती केली आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महायुती सरकारचा ठाम निश्चय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मार्गदर्शन तसेच राज्यातील लाडक्या बहिणींचा विश्वास यामुळे ही योजना अधिक प्रभावीपणे पुढे जात आहे, असेही त्यांनी एक्स अकाउंटवर नमूद केलेले आहे. या योजनेमुळे राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे इतकी आर्थिक मदत दिली जाते. ही मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्याने पारदर्शकता आणि वेग यांचे उदाहरणही या योजनेतून समोर आले आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे हजारो महिलांना दिलासा मिळाला असून योजनेच्या अंमलबजावणी संदर्भातील शासकीय यंत्रणा पूर्ण ताकदीने कार्य करत असल्याचेही दिसून येत आहे. तर अशाच योजनासाठी विदर्भ लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सरकारकडून येणारी प्रत्येक योजना ही आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत.